नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज ऑफ गॅस्ट्रोनॉमीमध्ये भारतातील कोणत्या शहराचा समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लखनौ. युनेस्कोने नवाबांचे शहर लखनौ याला युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क अंतर्गत क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नियुक्त केलेले आहे. गॅस्ट्रोनॉमी म्हणजे काय? पाककला. तर युनेस्कोने क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीमध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ या शहराचा समावेश केलेला आहे. तर क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीमध्ये समावेश होणारे लखनौ हे भारतातील आता दुसरे शहर ठरलेले आहे. पहिले कोणते आहे? तर तेलंगणा राज्यातील हैदराबाद हे पहिले ठरलेले आहे. तर आता उझबेकिस्तानमधील समरकंद येथे झालेल्या युनेस्कोच्या जनरल कॉन्फरन्सच्या त्रेचाळीसाव्या सत्रात ही घोषणा करण्यात आलेली आहे. यामुळे आता लखनौ हे सत्तर जागतिक गॅस्ट्रोनॉमी शहरांमध्ये समावेश झालेला आहे. जागतिक शहर दिन दोन हजार पंचवीस एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. तर या दिवशीच ह्या शहरांची नावे घोषित करण्यात येतात. लखनौ हे आता दुसरे शहर ठरलेले आहे भारतातील. युनेस्कोने दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावन्न नवीन शहरांचा क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये समावेश केलेला आहे. त्यामुळे आता एकूण क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क किती झालेले आहे? तर एकूण शहरांची संख्या झालेली आहे शंभर प्लस देशांमधील चारशे आठ. युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क स्थापना झालेली आहे दोन हजार चारमध्ये. उद्दिष्ट आहे शाश्वत शहरी विकासासाठी सर्जनशीलतेला धोरणात्मक घटक मानून शहरांमध्ये सहकार्य प्रोत्साहित करणे. सर्जनशील क्षेत्रे बघा, दोन हजार पंचवीसमध्ये प्रथमच आर्किटेक्चर म्हणजे स्थापत्यकला या नवीन क्षेत्राचा समावेश केलेला आहे. यापूर्वी सात क्षेत्रे होती. ही सात क्षेत्रे कोणती बघा, हस्तकला आणि लोककला, डिझाईन, चित्रपट, पाककृती, साहित्य, मीडिया कला आणि संगीत. आणि आता आठवे क्षेत्र ॲड केलेले आहे आर्किटेक्चर. युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये भारतातील शहरे एकूण नऊ शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिले आहे राजस्थानमधील जयपूर, हे हस्तकला आणि लोककला या श्रेणीमध्ये ॲड करण्यात आलेले आहे दोन हजार पंधरामध्ये. दुसरे आहे उत्तर प्रदेशमधील वाराणसी, संगीत श्रेणीसाठी दोन हजार पंधरामध्ये समावेश करण्यात आला. तिसरे तमिळनाडूतील चेन्नई हे संगीत क्षेत्रासाठी दोन हजार सतरामध्ये. महाराष्ट्रातील मुंबई चित्रपट श्रेणीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये. तेलंगणातील हैदराबाद हे गॅस्ट्रोनॉमी म्हणजेच पाककला या श्रेणीअंतर्गत दोन हजार एकोणीसमध्ये समावेश करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर हे हस्तकला आणि लोककला या क्षेत्रासाठी दोन हजार एकवीसमध्ये. सातव्या क्रमांकाचे आहे मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर हे संगीत क्षेत्रासाठी दोन हजार तेवीसमध्ये. केरळमधील कोझिकोड हे साहित्य क्षेत्रासाठी दोन हजार तेवीसमध्ये आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेशमधील लखनौ हे शहर समावेश करण्यात आलेला आहे गॅस्ट्रोनॉमी या क्षेत्रासाठी.
नेक्स्ट आहे, फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस ट्रॉफीचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विश्वनाथन आनंद. फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस ट्रॉफीचे नाव भारताचे दिग्गज बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे. या प्रतिष्ठित ट्रॉफीला आता अधिकृतपणे विश्वनाथन आनंद कप असे संबोधले जाईल. हा सन्मान पाच वेळा विश्वविजेता आनंद यांच्या जागतिक बुद्धिबळातील अतुलनीय योगदानाला समर्पित आहे. तर विश्वनाथन आनंद हे भारताचे पहिले ग्रँडमास्टर ठरलेले आहेत. नेक्स्ट आहे, भारतीय नौदलाच्या कार्मिक प्रमुखपदी म्हणजेच चीफ ऑफ पर्सनल या प्रमुखपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुरुचरण सिंग. व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांनी आज म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलाच्या कार्मिक प्रमुखपदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. ते त्यांच्या पदाचे नाव काय आहे? भारतीय नौदलाचे कार्मिक प्रमुख म्हणजे चीफ ऑफ पर्सनल. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी खडकवासला येथे त्यांचे शिक्षण झालेले आहे. नौदलात प्रवेश त्यांनी एक जुलै एकोणीसशे नव्वद रोजी केला. तोफखाना आणि क्षेपणास्त्र प्रणाली तज्ज्ञ आहेत ते. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये ईस्टर्न फ्लीटचे मुख्य ध्वजाधिकारी झाले होते. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये व्हाईस ॲडमिरलपदी पदोन्नती झाली आणि त्यानंतर कंट्रोलर पर्सनल सर्व्हिसेस म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि आता एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते भारतीय नौदलाच्या कार्मिक प्रमुखपदी त्यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट आहे, भारताचा सर्वात वजनदार उपग्रह C M S zero three इस्रोने कधी प्रक्षेपित केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. इस्रोने दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी बाहुबली रॉकेटमधून चार हजार चारशे किलो वजनाचा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. रॉकेटचे नाव काय आहे? L V M three M five. उपग्रहाचे नाव आहे C M S zero three, ज्यालाच सी सॅट सेवन आर असे देखील म्हणतात. भारतीय भूमीवरून जिओसिंक्रोनस ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये प्रक्षेपित होणारा हा सर्वात वजनदार उपग्रह आहे. प्रक्षेपण स्थळ आहे सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश. याची उपयुक्तता काय आहे? तर भारतीय नौदलाच्या संप्रेषण प्रणालीचे बळकटीकरण करणे, सागरी देखरेख आणि डोमेन जागरूकता वाढवणे, सुरक्षित आणि जलद डेटा ट्रान्समिशन सुनिश्चित करणे. तर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी इस्रोने भारतातील सर्वात वजनदार उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. उपग्रहाचे नाव आहे C M S zero three किंवा G sat seven R. Next question आहे बघा, नुकतेच निधन झालेले रामदर्श मिश्रा कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, लेखक होते. ज्येष्ठ साहित्यिक रामदर्श मिश्रा यांचे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या एकशे एकव्या वर्षी दिल्लीत निधन झाले आहे. ते हिंदी साहित्यिक जगतातील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते. ते कवी, लेखक आणि शिक्षणतज्ञ होते. हिंदी आणि भोजपुरी साहित्यातील त्यांच्या योगदानासाठी ते ओळखले जातात. त्यांचे प्रसिद्ध साहित्य कोणते बघा, जल टूटता हुआ, पानी के प्राचीर, बैरंग बेनाम चिट्टिया, पक गई है धूप, कंधे पर सूरज, हे काही महत्त्वाचे त्यांचे साहित्य आहे.
पुरस्कार त्यांना कोणते देण्यात आलेले बघा, व्यास सन्मान दोन हजार अकरामध्ये के के बिर्ला फाउंडेशनतर्फे, साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार पंधरामध्ये, साहित्य शिरोमणी सन्मान दोन हजार अठरामध्ये, सरस्वती सन्मान दोन हजार एकवीसमध्ये के के बिर्ला फाउंडेशनतर्फे आणि पद्मश्री पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, अलीकडेच भारताने कोणत्या देशाच्या आयनी एअरबेसवरील आपले ऑपरेशन अधिकृतपणे स्थगित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ताजिकिस्तान. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताने ताजिकिस्तानच्या आयनी एअरबेसवरील आपले कामकाज अधिकृतपणे बंद केले आहे. भारताचा पहिला परदेशी तळ गिसार मिलिटरी एअरपोर्ट ताजिकिस्तानसोबत संयुक्तपणे चालवला जात होता. स्थान होते आयनी हवाई तळ, ताजिकिस्तान. तर हा भारताचा पहिला परदेशी तळ होता. नाव काय होते? गिसार मिलिटरी एअरपोर्ट आणि ता ताजिकिस्तानसोबत हा संयुक्तपणे चालवला जात होता. कालावधी वीस वर्षाहून अधिक आहे. दोन हजारच्या आसपास हा तळ तयार करण्यात आलेला होता. महत्त्व अफगाणिस्तान पाकिस्तानजवळील भूराजकीय प्रभाव वाढवण्यासाठी याचा वापर करण्यात येत होता. चार वर्षांपूर्वी हा करार संपलेला आहे. त्याचे नूतनीकरण न केल्यामुळे आता हे औपचारिकपणे हे अधिकृतपणे हे बंद केलेले आहे. यासाठी खर्च बघा शंभर दशलक्ष डॉलर खर्च करून याचे आधुनिकीकरण करण्यात आलेले होते आणि आता हा तळ औपचारिकपणे बंद केलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यातील नमित बीर सिंग वालिया बुद्धिबळात आंतरराष्ट्रीय मास्टर झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंजाब. जालंधर पंजाब येथील नमित बीर सिंग वालिया यांनी फ्रान्समध्ये झालेल्या तिसऱ्या ॲनेमासे आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धेत चौथे स्थान मिळवून आंतरराष्ट्रीय मास्टर विजेतेपद जिंकलेले आहे. त्यांनी वयाच्या सहाव्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली आणि दोन हजार बारामध्ये वयाच्या सातव्या वर्षी व्यावसायिक प्रशिक्षण घेतले. ते एस आर सी सी दिल्लीचे विद्यार्थी आहेत. ते पंजाबचे दुसरे आंतरराष्ट्रीय मास्टर बनलेले आहेत. पहिले आहेत दुष्यंत शर्मा, दोन हजार बावीसमध्ये झालेले होते आणि आता हे दोन हजार पंचवीसमध्ये झालेले आहेत नमित बीर सिंग वालिया. दोघेही पंजाबचेच आहेत, पंजाबमधील जालंधर या शहरातील. नेक्स्ट आहे, रवींद्र कोरीसेट्टर यांची अलीकडेच कोणत्या राज्याच्या राज्योत्सव पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक. कर्नाटकातील वरिष्ठ पुरातत्वशास्त्रज्ञ प्राध्यापक रवींद्र कोरीसेट्टर यांची भारतातील पुरातत्व आणि संशोधनात त्यांच्या उत्कृष्ट योगदानासाठी राज्योत्सव पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. चार दशकाहून अधिक काळ चाललेल्या त्यांच्या कार्याद्वारे त्यांनी पुरातत्व अभ्यास आणि शिक्षणाच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावली. प्रोफेसर कोरीसेट्टर हे सध्या कर्नाटक विद्यापीठ धारवाड येथील इतिहास आणि पुरातत्व विभागात U G C emeritus fellow आहेत. त्यांच्या प्रमुख संशोधन प्रकल्पांमध्ये काश्मीरच्या हवामान इतिहासावरील बहुविद्याशाखीय काश्मीर पॅलिओक्लायमेट प्रकल्प, फोर्ड फाउंडेशन समर्थित संगणक अनुप्रयोग आधारित Gazetteer of Prehistoric Sites of the Indian Subcontinent आणि Geomorphology of the Central Krishna Basin यांचा समावेश आहे.
कर्नाटक सरकारकडून राज्य स्थापना दिनानिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी राज्योत्सव पुरस्कार दिले जातात. कर्नाटक सरकारचा राज्य स्थापना दिवस एक नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येतो. तर यानिमित्तच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी राज्योत्सव पुरस्कार दिले जातात. दोन हजार पंचवीसच्या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे प्राध्यापक रवींद्र कोरीसेट्टर यांची. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारताच्या पश्चिम सीमेवर सुरू झालेल्या त्रिसेवा सरावाचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक्स त्रिशूल. एक्स त्रिशूल त्रिसेवा सराव. कालावधी आहे बघा तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. स्थळ आहे भारताची पश्चिम सीमा. सहभाग भारतीय सेना, नौदल आणि हवाई दल. त्रिसेवा सराव आहे हा. नेतृत्व केलेले आहे लेफ्टनंट जनरल धीरज सेठ, दक्षिण कमांड. या त्रिसेवा सरावाचे उद्दिष्ट आहे लष्कर, नौदल आणि हवाई दल यांच्यातील समन्वय वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने अबुधाबी पोर्ट्स ग्रुप आणि अबुधाबीच्या गुंतवणूक संसाधन आणि अध्यक्षीय कार्यालयादरम्यान सामंजस्य करार केला आहे? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकार आणि Abu Dhabi sports Abu Dhabi ports group आणि अबुधाबीच्या गुंतवणूक संसाधन आणि अध्यक्षीय कार्यालयादरम्यान एक सामंजस्य करार झालेला आहे. या सामंजस्य कराराचा उद्देश महाराष्ट्र आणि अबुधाबी यांच्यातील सागरी सहकार्य मजबूत करणे हा आहे. तसेच दोन्ही प्रदेशांमध्ये तांत्रिक ज्ञान आणि अनुभवांची देवाणघेवाण वाढवणे हे उद्दिष्ट आहे. या करारामुळे बंदर आधुनिकीकरण, लॉजिस्टिक्स विकास, जहाज बांधणी, जहाज तोडणी, जलवाहतूक आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात सहकार्य वाढणार आहे. या प्रकल्पांतर्गत दोन अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत गुंतवणूक अपेक्षित असून यामुळे महाराष्ट्रातील किनारी विकास आणि परदेशी गुंतवणूक वाढण्यास मदत होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्यातील नवीन विधानसभेच्या इमारतीचे उद्घाटन केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, छत्तीसगड. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्तीसगडच्या स्थापनेच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नया रायपूरमधील नवीन विधानसभा इमारतीचे उद्घाटन केले. पंतप्रधानांनी त्यांच्या आईच्या नावाने या ठिकाणी एक झाड लावलेले आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरणही करण्यात आले. इमारतीची माहिती बघा, यासाठी सुमारे दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च आलेला आहे. क्षेत्रफळ आहे वीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर हेक्टर. पायाभरणी ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये झाली. बांधकाम ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये पूर्ण झाले, म्हणजेच तीन वर्षामध्ये हे बांधकाम पूर्ण झालेले आहे. पारंपरिक बस्तर सुरगुजा कलेने सजवलेले राजवाड्यांच्या शैलीत तेरा आकर्षक घुमट आहेत. प्रत्येक घुमटावर वाटीच्या आकाराचे भाताचे पान कोरलेले आहे आणि हे राज्याच्या समृद्ध कृषी परंपरेचे प्रतीक आहे. नेक्स्ट आहे, जनजाती गौरव वर्ष पखवाडा कधीपासून सुरू झाले? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक नोव्हेंबर रोजी.
जनजाती गौरव वर्ष पखवाडा. सुरुवात तारीख एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, समाप्ती तारीख आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. भगवान बिरसा मुंडा जयंती, जनजातीय गौरव दिवस. उद्देश आहे आदिवासी समाजाच्या योगदानाचा गौरव करणे, आदिवासी योजनांमधील कामगिरीचे प्रदर्शन करणे, उपजीविका, उद्योजकता आणि सामाजिक विकासावर भर देणे. आयोजक मंत्रालय आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय. सहभागी संस्था बघा, आदिवासी संशोधन संस्था, एकलव्य मॉडेल निवासी शाळा, भारतीय आदिवासी सहकारी विपणन विकास महासंघ आणि राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त आणि विकास महामंडळ यांच्या सहकार्यातून हा पखवाडा साजरा करण्यात येत आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त दोन हजार पंचवीस हे वर्ष जनजातीय गौरव वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळेच हा पखवाडा साजरा करण्यात येणार आहे एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. बिरसा मुंडा हे आदिवासी स्वतंत्र सैनिक आणि ब्रिटिश विरोधी बंडाचे नेते होते. यामध्ये पंतप्रधान जनमान आदी कर्मयोगी अभियान आणि राष्ट्रीय सिकल सेल निर्मूलन अभियान यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच शांती शिखर ध्यान केंद्राचे उद्घाटन कुठे केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रायपूर. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवा रायपूरच्या सेक्टर वीस मध्ये नवनिर्मित ब्रह्मकुमारी संस्थेच्या भव्य शांती शिखर retreat centre academy for a peaceful world याचे उद्घाटन केलेले आहे. बघा, छत्तीसगडमधील नवा रायपूर यामध्ये शिखर शांती शिखर सेंटरचे उद्घाटन केले. याचे नाव आहे academy for a peaceful world. हे शांती शिखर ध्यान केंद्र एक पॉईंट पाच एकरवर पसरलेले आहे. ही संस्था जागतिक स्तरावर भारताच्या आध्यात्मिक नेतृत्वाला सक्षम करेल. नेक्स्ट आहे चवांग कुट उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मणिपूर. मणिपूर राज्याने एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चवांग कुट उत्सव साजरा केलेला आहे. चांगल्या कापणीच्या हंगामासाठी देवाचे आभार मानण्यासाठी हा सण साजरा केला जातो. हा सण कापणीच्या हंगामाच्या समाप्तीचे प्रतीक आहे. हा सण प्रामुख्याने मणिपूर आणि ईशान्य भारतातील इतर भागांमध्ये चीन, कुकी, मिझो समुदायाद्वारे साजरा केला जातो. या उत्सवात पारंपरिक नृत्य, लोकसंगीत, स्थानिक खेळ आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश आहे. त्यांच्या सांस्कृतिक महत्त्वामुळे चवांग कुटला एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अधिकृतपणे राज्य सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे जागतिक शाकाहारी दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक नोव्हेंबर रोजी. जागतिक शाकाहारी दिन दरवर्षी एक नोव्हेंबर रोजी जगभरात साजरा केला जातो. हा दिवस प्राणीमुक्त, पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी जीवन जीवनशैली यांचा प्रचार करण्यासाठी साजरा केला जातो. पहिला जागतिक शाकाहारी दिन एक नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी साजरा करण्यात आला. हा दिवस the vegan सोसायटीच्या स्थापनेच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त सुरू करण्यात आलेला होता. ही संस्था डोनाल्ड वॉटसन यांनी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये स्थापन केली होती. जागतिक शाकाहारी दिवस दोन हजार पंचवीसची संभाव्य थीम काय आहे? वेगनिझम आणि लेख, ग्रह आणि मानव आरोग्यावर सकारात्मक प्रभाव. तर दरवर्षी जागतिक शाकाहारी दिन एक नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.